कहता है.
गोट्या काय करतोय? ते मोबाईल बंद कर, मी लग्नाला निघालोय. रामा ऊस तोडल, ध्यान ठेवा, अजून वाटण्या वयाच्या त्या.
बर बर, चालतंय, ठेवतो ध्यान.
हा.
नाही कसं चुलता ऊस तोडतोय ते पण मी बघतोय की, आणि जर काय झालं तर तुम्हाला फोन करतो.
हा, ठीक आहे. फोन कर हा.
हा.
चाल.
चालतंय चालतंय, जाऊ मग.
हो.
चाललाय लागणार तर.
हो.
आयला म्हाताऱ्यानं सांगितलंय ध्यान ठेव. चल, असं गेले ते आईबाप लग्नाला आणि म्हातारा म्हणलंय त्या रामा काकाला ऊस तोडून देऊ नको, माझ्याशी पांगा तर गावात दंगा. शेवटी गोट्या म्हणते ते मला पण, ते जे पण चुलत्याची मस्तीच उतरावतो.
ए रामा, अला का काय ऊस तोड कधी करून घेताय?
हा. मला आजच्या आजच ऊस तोड पाहिजे, माझी बाबाची भांडण आहे ती.
देतो करून घ्या, कारखाना बंद होणार आहे, परत मला काय सांगू नका.
ना ना, आजची आज तोड बसलीच पाहिजे माझी आणि ऊस तुटला पाहिजे.
आजच्याच कसल्या परिस्थितीत करून घ्या, करून घ्या, आजच्याच देतो तुम्हाला हे करून.
हा, माझी भाऊ गेलाय लग्नाला,
परत मला काय कारण सांग नका, आज दुपारपर्यंत लगेच हे करून देतो तुम्हाला.
भाऊ लग्नाला गेलाय तवर माझा ऊस तुटून गेला पाहिजे.
चालतंय चालतंय, करून घ्या, दुपारपर्यंत लावतो.
हो चालतंय.
हो.
काय चाललंय काय रानातलं तुमचं? काय
काय नाही बघा, चाललंय रानातला ऊस ही गेला, तुमचा गेला का नाही ही सांगा पहिलं.
आमचं आता चालूच आहे, आज आज किंवा उद्या आमचं संपून जाईल, काय त्याच्यामुळे काय अडचण नाही.
चालतंय.
आता थोडा आता इकडे आलोय, फलटण कारखाना संपत आलाय, उद्या त्यांनी तारीख दिली आहे आणि आपला ऊस बी जातोय समजा, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
हा, बरोबर. हो. सरपंच, टोटली किती एकर ऊस गेला यंदा?
हा बोला. हा हाय जवळजवळ 12-13 एकराचा प्लॉट होता, आता एक अर्धा पाऊण एकर राहिला ना तरी एंड झालं समजा आता.
हा. अहो लय तुमचं देवानं गाराणं ऐकलंय, आमचं कुठं 1.5-2 एकराची पट्टी बघितली तर हा किती जायचा आहे असा?
हा 2 एकराचं. हा मग तुमच्या मानाने आमच्या मानाने लय म्हणून काय करायचं, आम्ही सरपंच बी आहे आणि बागायतदार बी तसंच आहे.
म्हणे. हम्म. हो बरोबर आहे की.
हा आमच्या पुढं वागताना बोलताना नम्रतेनं उगं लय ताटमानेनं वागायचं नाही.
हा. अहो पर प्रश्न त्याला बोलायचं उत्तर प्रश्न जर आलं तर माघारी घेता येत नाही ना, ते शब्द बोलावंच लागतोय, सरपंच असून द्या नाहीतर पाटील असून द्या.
पण असू द्या, आमचा 15 एकर 15 एकर असू नाही तर तुमचा 10 2 एकर असू द्या, फक्त माणूस खिटवायची बस.
हम्म.
तुमची जमीन किती आहे त्याला किंमत नाही, माणूस केला किंमत आहे. बरं असू द्या आबा, काय आणखीन?
काय नाही बघा, काय पुस्तकाचं काय पानगड काढली का किती पाडलं
अल्ला का आता जवळजवळ 13 एकराचा ऊस गेलाय म्हणल्यावर आता पेमेंट आलंय म्हणल्यावर काढाय नको थोडं थोडं जसं लागतील तसं.
लाया लय बाबा, मग ते आमचं निम्म सुद्धा नाही ना, तिसऱ्यानं सुद्धा लागतोय की.
हा मग आव खर्चेला पैसा लागतो या.
तुम्ही आता तुमच्यात आणि आमच्यात बराबरी करून चालते का?
बर बर ठीक आहे. आता वसंत पालवी निघायला लागली.
झाडाचा पाला गाळला, आता ही चैत पालवी फुटायला लागली.
हो.
वसंत पालवी नव याला म्हणते ती चैत पालवी.
बर, चैत पावली, हा बरोबर आहे. घ्या लय काय काय तर जुने शब्द तुम्हाला माहिती आहे इथं. हा?
सरपंच, आता हे तुम्ही बरीचशी कामाची झाडाचं ह्याचं वाईट पाण्याचं बघा तेवढं.
हा. आता उन्हाळा आहे, चालणार एवढं तेवढं लागणार की मार्गाला.
आता हे सरकारी दवाखान्याचं काम चांगलं ब्लॉक हे टाकलं तुम्ही, अजून काम चालूच आहे, दगड पडलेलंच आहे. तर जी काय असेल ती गावातली काय कायमची कीड काढा तुम्ही हाय तोपर्यंत तरी, पुढचा येईल कोण त्याचं काही गॅरंटी नाही.
मग आता काय अहो असं नका म्हणू, कोणाचं हे कोणा वाचून नडत नाही. आज ह्यो जरी सरपंच गेला तर पुन्हा दुसरा सरपंच येणार आहे, तो करणारच आहे काम.
हो. ते काय
पण आपण आपण जोपर्यंत आहे तो आपली इमानदारीनं काम करायचं नाथाच्या पांढरीत. हा?
बरोबर आहे की तुम्ही ह्यात काय लबाड बोलताय का काय?
मग विकास काम राबवायचीच 100%, कुणाचे ठेवायचे नाही ते अजिबात, जेवढी आहे ती तेवढी.
ती नाही. हो, जेवढी करा येते गोरगरिबाची घरकुल आली असली काय आली असली तर अजिबात सुद्धा नडवू नका, फसाफट द्या आणि आपली मोकळी करा.
हो. हम्म. नाही नाही, अडवणूक नाही कोणाची करायची. अडवणूक करून कसं जमेल आपल्याला?
नाहीतर तुम्ही म्हणणार मला ह्यानं मत दिलं नाही, त्यानं दिलं मतदार नाही, त्याचं मी असं करतो आणि तसं करतो. गावात ढोडू होऊ नाही, आपली गुपचुपीत करा ही कामं सगळी.
बर बर बर, तसं <laughs> अहो एवढं तेवढं चालतंय आता. शेवटी थोडं थोडं पैसे सरकावलं तरच काय काय काम येते ती.
चालतंच की. मला सुद्धा माहित आहे की भारत नसतो, पण हे मला माहित आहे की दिव्याखाली अंधारच असतो, बाहेर उजेड आहे पण दिव्याखाली अंधारच असतो नेहमी.
ठेकेदार काय घरचं पैसे घालवत नाही ती.
या अंधार कुठतरी राहणारच की आड बगल्याचा.
असू दे नका तुम्ही, असू दे.
द्या घ्या करा, पण काम ढिली पाडू नका.
तुम्ही काय होईल, लय पोकारायला लागलं की समजा गावाची किड काढायला सुरुवात करचाल. शांत राहा. तरी ते डिपोटी आलं नाही ह्याच्यात.
हा,
नाही तो तर लय काढ्या टाकाय बेकार आहे.
असं
इतके काम बघितली पाहिजे आता. हं?
काम करायचे
अल्ल्या का ह्याच्या आईला ह्याच्यावर. ए दाजी, टाकली बिकली का काय तुम्ही?
हम्म. टाका बिकायचा विषय नाही.
मग
ऊस तोडायचा, ऊस तोडा आली, ऊस तोडायला चाललोय. भाऊ गेलाय लग्नाला, ऊस तोडायचा आहे.
हा बर. अल्ल्या बघ, तोडायचं म्हणलं तोडलंच पाहिजे की तुमचा ऊस.
तोडाय पाहिजे. भावाचा आणि माझा तंटा तोवरच ऊस तोडून घेतला पाहिजे.
दाजी तुम्ही मला व्यवस्थित सांगा, उग कसं बी लय गुरमीत बोलू नका. तुमच्या भावाचा आणि तुमच्या दोघाचा ऊस आहे ना?
नाही नाही, मग हाय दोघाचा, पण आता तो भाऊ गेलाय तोवरच मी ऊस तोडून घेणार.
आयला हे बरोबर नाही बरं का.
हो, वाटप नाही अजून, पण तोवरच ऊस तोडून घेणार आहे.
हा, अहो अर्धा एकर असेल तर निमा त्याला द्यावा लागेल, निमा त्याला तुम्ही निमा घ्या आणि त्याला निमा द्या.
नाही नाही, ती येस तर मी तोडणारच.
कायद्याचा नियमच आहे, समायिक असला की निमात तुम्ही न्या, निमात ती नेतेली.
हा, ते बघू काय असेल ते पोनाची पोनाची पोना.
पुन्हाची पुन्हा कवा गवतावाच पोळ्या असते त्या, कुठं मग चार माणसात बसला तरी तुम्हाला हीच मी सांगतो हीच सांगणार आहे, ती ह्याच्यात बदल होत नसतो.
बर का दाजी, नका.
मला जायचं लय. तुम्ही सरपंच लय रिंग लावू नका. मला ऊस तोडल्या बघा मार्ग नाही.
काय होईल माहितीये का, तो जरा आला ऊस तोडायच्या टायमाला तर उगा तंटा होणार आहे बरं का.
झाला झाला, त्याचं काय,
अहो झाला झाला, तुमचं वय आहे.
तो गेला भाव गेला लग्नाला, त्याचा पोर येईल किंवा कोण येईल
अहो ऐका की थोडं, तुमचं वय आहे का आता? तो आहे तर ना गडी पुतण्या.
ना, नसला तरी काय मला का माझ्या अंगावर येतोय का तो?
अहो येईल म्हणजे त्या नशेच्या भरात तुम्हाला बदाडल्यावर काय करचाल तुम्ही?
हं? नाही नाही नाही, कसा कसा बदल चुलताय मी त्याचा.
किंमत कमी होईल का नाही गड्या?
चुलता असला रे तुमचा हरिरावपणा जर करीत असेल तुम्ही तर तुम्हाला सुट्टीच मिळायची नाही की त्यातनं.
नाही, मी कसल्या परिस्थिती ऊस तोडणार म्हणजे तोडणार.
तुम्ही घरात बोलल्यावर बोलू नका आमच्या पशी.
काय गड्या अवघड आहे गड्या हे अध्यक्ष.
हे असलं ती वय पाहुणी तुमची
अहो असले आता हाय ते पाहुणे तसे आता सांगायचं आपलं हो का काम करू.
त्या सांगावं लागतं नीट. तुमचं तर शब्द, अहो सरपंच तुमचा तर निदान निदान शब्द नाही मोडाय पाहिजे, आमच्यासारख्याचा मोडून देते राहत आता.
बरं बघू, त्याला बोलून बघतो काय आहे ती आणि काय असेल ते बघू.
मी चाललोय ऊसाकडे, आता ऊसच तोडायला चाललो या.
आता हो का आम्ही सांगायचं काम केलं, तुमचं कसं ठरवायचं तुमची तुमची तुम्ही ठरवा.
चालतंय.
झालं काय तर तुमची तुम्हाला करावं लागणार आहे, ह्यात बदल होत नसतो.
काय आता ह्या माणसाला काय सांगायचं?
या असली गुळाने मारते ती, ह्याला ई कशाला पाजावं लागतं? या सांगितलेलं काहीच कळना म्हणल्यावर.
नाही ना, सांगितलं जर कळत नसेल तर काय उपयोग नाही. हे नाही ना, जाऊ द्या, काय होय मारामारी होणार आहे तिथं.
म्हणजे हो त्याच्यापेक्षा काय होणार आहे
हा ते पुतण्या तर गेलाय, पुतण्या बी त्याच्यावर हे दहापट घेऊ.
त्याचं काय तरी. अहो ह्याचं माकड हाड मोडल्याशिवाय ह्याला बी कळायचं नाही काय सुद्धा.
हे ऊस आहे, ही गट आहे, ही ऊस सगळा तुटला पाहिजे आजची आज सगळा. भावाचं आणि माझं भांडण आहे, तर भाव यायच्या आजवर ऊस तुटला पाहिजे.
होय.
फलटण कारखाना उद्या बंद होणार आहे, सगळा ऊस गेला पाहिजे, तुटला पाहिजे.
चाल. होय. कोणी आडवं आलं तर?
कोणी येऊ कोणी जाऊ, ऊस तोडायचाच. माझी मी बघतो ती काय करायचं ती.
चालेल.
आजची आज ऊस गेलाच पाहिजे, फलटण कारखाना उद्या बंद होणार आहे. तुम्हाला 500 ठिकाणी 1000 देतो, पण आज सगळा ऊस तुटला पाहिजे, गेला पाहिजे.
होय, चालतं.
खाणार फटफटा.
होय, वाड आहे का? अहो राव द्या की हो, आमची रेसाची बैल आहे ते राव. अहो उद्याच्याला रेस आहे, द्या एक 100 एक पेंड्या द्या. द्या राव, काहीतरी पैसे वाढवून देतो राव, द्या द्या राव. कुणाचा ऊस तोडताय? ऊस कुणाचा तोडताय तुम्ही? होय, बर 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 बर, चालतं. मालकाकडंच घेतो मग आता ऊस डायरेक्ट.
अरे यार कोणाचा ऊस तोडते ते? तुमचा ऊस वाड गावल का काय?
आपलाच आहे. काय आता ते विसरावं लागेल त्या गाड्यांना. आताशी लावलाय तोडायला ऊस.
बर बर बर. अरे पण कोणाचा ऊस तोडतोय तू?
माझा आहे ऊस आणि कुणाचा आहे म्हणजे? खर्च म्या केलाय.
लका तुझ्या दोघा भावाचा ऊस आहे का, तू एकटाच तोडतोय का? असा चोरीपणा करतोय?
हे भाव कोण काय गेलाय लग्नाला भाव, आता भाव येस्तोवर ऊस तोडून जाणार.
ती गोट्या फोकळला तुला.
हा मग तो त्यानं दोन दिलं, मी चार दिल ना त्याला, तो मी चुलताय त्याचा.
तसलं काय कर नका लका, असला चोऱ्या बिऱ्या करू नका लका.
हा
तुम्ही ऊस तोडताय लका ते परस्पर याला का, असलं नका करू लागा.
तीन त्याचा बाप मी बघून घेईन, त्याचा काय संबंध आहे मला बोलायचा?
नका लका तसला करू. नाही नाही नाही, तसलं करू नका रे लकानो. तुला मार सुचतो का जर गोट्या हाणलं तर?
आणि नाही सोचला नाही सोचला पण मी ऊस तोडणार.
बघा लागा तुला ऊसानं र हाणते लागा, मला परत वाईट वाटणार तुला हाणल्यावर ना.
हो नाही तर कसं वाईट वाटायला, पण मी ऊस तोडून कारखान्याला, फलटण कारखान्याला घालवणार ते येस्तोवर.
अरे नगर लागा तसं करू.
हा अरे कोण गोट्या कोण काय, हा बघू काय असेल ती बघू.
अरे काय कर माहिती आहे का, ती याला जी बाटली बिटली पाटणी लावून ठेवून बस अगोदर, नाही तर तुला लय हाणणार गोट्या. बघ र लागा, अवघड अवघड. बरं जाऊ दे, काय कर, पेंड्या दे आपलं 101 रुपये.
काय देऊ
पेंड्या दे तेवढं वाड्याच्या 101 रुपयाच्या.
आता ती गडीन तू बघ ना.
लगा तुझा ऊस आहे, गडी नाही म्हणते ते.
मला काय गाड्या डोक्याला ताप माझ्या काय करू नको. एक तर माझ्या डोक्याला ताप झालाय, तू काय माझ्या डोक्याला ताप करू नको. तू ती ऊस तोडीची बाजू तुला किती 100 न्यायचं असलं 200 न्यायचं असलं नाही,
काय कर, 101 रुपयाचा वाड दे.
फक्त एकच.
हा
100 एक रुपये वाढ गेला तिथून गाडी बघून घे.
नाहीतर मला ह्या गोट्याला सांगावं लागणार, हे जी पाटान फोकळून मोकळी कर रे बाबांनो.
काय करायचे करू दे, त्यांना ऊस तोडायला सुरुवात केली आता मी.
नाही नाही लागा तसं न कर लागा करू.
हा
101 रुपयाचा वाढ नाही तर आपल्या गोट्याला सांगतो हे जी पाटान मोकळी कर फोडून फोडून पाकाशी.
माझं असं करायचं असलं तुझं काय करायचं काय ते ऊस नाही काय नाही ते वाढ नाही, मला काय सांगू, माझ्या डोक्याला काय लय ताप करू नको.
बरं पाटणीची गुळवणी काढाय सांगू का तुझ्या?
बस सांग सांग बघू काय असेल मी ती बघीन.
अय गारीगारवाले,
चुलता पुतण्या.
बोला काय आहे?
गारीगार आहे का?
10ला 20ला 30ला 40ला 50ला 60ला 70ला.
कधीतरी फोकाट बिकाट देत जावा की राव,
नाही नाही फुकट नाही, फुकट काय झाडाला पिकलंय काय? त्याला ट्रॅक्टरचे पोती वस्तू खाली झाडाला तर वर झाडाला खाली पडलं या.
दे जावा फोकाट. राव ही बिचार उन्हा तानाचं भिजावतय ऊस, ह्याला कधीतरी फुकाट देत जावा.
नाही ना, बरोबर आहे ना, पण ही काय फुकट आहे काय मिळतंय का?
द्या राव हे बिचारला, हो का?
नाही राव.
याला आता मांदळा माराय, याला द्या राव एखादी कांडी.
गारीगरवाला गारीगरवाला, चला गारीगरवाला.
अय एक पुढे. आता तुम्ही कुठे जाणार आहे का?
आता आम्ही गुरसाळा धर्मपुरी नाथपुता शिंदेवाडी.
अर्धाच तास थांबा इथं, तुम्हाला लय भारी बघायला मिळणार आहे.
बघायला मिळणार तरी आमचं पोटा उपाय देता कशाला तुम्ही?
अहो परत हे बघायला मिळतं का तुम्हाला असलं?
अहो काय बघून करायचं मला सांगा. 10चं 20, 20चं 30, 40चं 50 विकतोय आम्ही, तेव्हा चालतंय या.
हा, वाल्या ऊसानं कधी कोणाला हाणलेलं तुम्ही बघितलंय का?
बघितले बरेच जण खाली पडले ते ओल्या ओसाने हाणूनच.
बघा राव, आता थोड्या वेळानं तुम्हाला बघायला मिळणार आहे. ऊसानं फोकाळणार एक जणाला.
हा
हेकडं उजव्या हाताला बघा तुम्ही माझ्या, नुसता कोण बसला इकडे.
हा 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 बरोबर आहे. घ्या मा फोकातले राव, फोकातले.
मांदळा माराय, तुम्ही थांबा.
हा हा पैसे द्या ना.
बरं आईस्क्रीम द्या की एखादी.
राव कधीतरी दान धर्म करायची का?
हा, दानधर्म करून आम्ही काय काय कशात जगायचं? 20ला, 30ला, 40ला, 50ला, 60ला, 70ला.
एवढी माग
हो, 70ला पर्यंत आहे.
लगा काय नक्की आईस्क्रीम मध्ये घातलंय?
पटलं तर घ्या, ना तर घेऊ नका, पुढे चालला.
नवा आईस्क्रीम मध्ये काय असं घातलंय तुम्ही?
अहो तूप आहे, दही आहे, ताक आहे, लोणी बी आहे. तुम्हाला सांगतो खवा वतू खवा, तुम्हाला सांगतो ताक बी होतो देत आम्ही.
होय, लेका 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 लय महागच आईस्क्रीम देताय तुम्ही.
मग लय महाग असतं राव.
बर काय करा, 60 रुपयावाल्या आईस्क्रीमची कांडी आमच्या गाड्याला ह्या फुकाट द्यायला का लय फोडणार आहे ते.
अहो त्यांचे कपडे काढून द्यावं लागतील आम्हाला.
तुम्ही बघा की थोडा ना कशी फोकाळ दे त्याला.
हा हा, फोक तर कुठं पाहिजे मला सांगा, फोक तर पाहिजे का?
आबा
आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम. काय बरं आहे, आईस्क्रीम घ्या.
नव कधी आईस्क्रीम बिस्क्रीम सांगत जावा की राव का नुसताच
मावा कुल्फी आहे, चक्कूबार आहे.
अजून ऊसाचं बिल आलं नाही तर तुम्ही कारीगराला सुरुवात करताय म्हटल्यानंतर कसं मिळेल बाबांनो?
अहो ना नाही काय
लेगा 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 तुम्हाला पण मार दिसतोय मग.
अहो ही 60 65चे म्हणते तर खिशात बघितलं तर 5 रुपये आहे तर पिवळं जाऊ का तुम्हाला लबाडणं काय?
नवा ही काय झाडाला तोडायचं आहे का?
नग एक आईस्क्रीम घ्या राव आमच्या आबाला तेवढी आईस्क्रीम चारा.
नाही नाही, 110 रुपयाला आहे बा, 110ला.
इकडे बघा की आबाच तोंड बघा की.
हा काय आबाज तांड काय खेटर हाणलाय काय कुणी त्याला?
आव आता मारायचा थोड्या वेळाने त्याला.
नाही नाही, अहो ते 5 जिल्ह्याचा अधिकारी आहे ते, गुरसाळ, धर्मपुरी, नातपुत, बंगला, बंगल्यावर तर त्यांचं थायकच आहे ते.
थांबा तुम्ही आईस्क्रीम वाला कुठं जाऊ नका.
हा, हा,
आबा यांना मार आहे आणि मांदळे मारणार आहे गोट्याला.
हा.
हातावर झाला पाहिजे वर.
उरका रे मांदळा मार असणार आहे तुम्हाला पण.
चला कुल्फीवाला, चला कुल्फीवाला, भजनवाला, कीर्तनवाला,
कशाला का तुम्ही ह्याच्या नादाला लागलाय आबा, अवघड आहे गाड्या ह्याच.
चला कुल्फी.
त्याला तिथेच सांगितलं मागत, बाबा हे असलं करू नको, असं करू नको. नाही नाही मी ऐकणार नाही, मी करायची ती करणारच आहे. कर मग.
ऊस माझा आहे पाक टकोऱ्याला केस राहिला नाही, एवढा खर्च केलाय म्या.
आबा आबा पण बिहलय बर काही
याला बियालय
नाही
मोठ्या ह्याने केलंय पण
नव त्याला
नाही, ते बेत नाही ते बरं का.
मांदळ्याला मार आहे, बिहलय बर का निबाराची.
नाही नाही, बेत नाही ते राव, एक नंबर का माणूस आहे ते.
उद्या मला कशाला डोकऱ्याला ताप देतोय?
अरे लका तुझा मार
हा,
बर तुमच्या मनाने बघा कसे करा तसे.
वाचवतो 100. होय ह्यांना मी काय म्हणलं 100 पेंड्या फक्त वाड्याच्या माला दे, तुला हाणून देत नाही, अंगाला हात सुद्धा लागून देत नाही तुझ्या.
हा
अरे तू कुणाचा कोण हाणून द्यायला न द्यायला काय
बरोबर आहे का? काय संबंध तुमचा आहे पण?
नाही नाही लका कसं आहे
हा बरोबर आहे.
संबंध?
गोट्या गोट्या आपल्या ऐकण्यात आहे, थोडासा बिचार ऐकल तरी ते.
अरे ती गोट्या मी माझा भाव बघून घेईन.
हा बरोबर, तुमचा काय संबंध आहे?
हा, तुमचा काय संबंध आहे?
मार नाही नाही मारच आहे तुला,
तुम्ही काय याची कारण होती इथं? अहो तुम्ही इचरायच नाही पाहिजे त्यांना.
अहो ती मिटवायच्या ऐवजी चाड्या लावा येणार तुम्ही.
मारच आहे.
हा
हा
नाही नाही मारच आहे 100%.
तुम्ही तसं करू नका राव, सरळ येणं सरळ जाणं का हो?
आबा गोट्याला
हा
हो,
फोन करा तुम्ही, गोट्याला फोन करा नुसता,
करू का
करा फोन
मार्ग तुम्ही बदलू नका.
करू का बाबा?
गोट्याला फोन करा तुम्ही, म्हणावं तुझा ऊस तोडते ती तुझ्या परस्पर चाललंय ही.
हा
हे झालं का उरका लवकर झाला पाहिजे संध्याकाळपर्यंत.
गोट्याला गोट्याला म्हणल्यावर लगेच उठला की तो.
गोट्याला फोन लावा. हा वा बिहलय तेच बघा तोंड त्याच, तोंड बघा
हा
चला कुल्फीवाला, भजनवाला, कीर्तनवाला,
बिहलय तिला.
हे तू काय वाडा न्यायला आलाय का?
करू का नको फोन?
मग ती वाडा नाही घेऊन जाय का? मजा बघतोय का आमची? जा, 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 जा.
चला भजनवाला, चला कीर्तनवाला.
भजनवाला कर, कीर्तन कर, जा तू, जा.
हो, हा, म्हणजे माणसं म्हणा तर ताण लावलं का ते? बरं जाऊ का? चला कुल्फीवाला.
बसा तुम्ही त्याच्या घरी जाऊ डायरेक्ट आपण.
जा, चल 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 निघ.
100% ह्याला मारा.
माझी मी बघतो काय करायचं ती.
अरे तुला हाणायला लावतो का नाही बघ आता.
अरे बस जा, निघ बाबा निघ.
माईंदाळा माराय तुला, माईंदाळा माराय तुला.
अरे निघ जा.
तू 100च्या पेंट्या घेऊन ये तिथं.
अरे जा रे.
I I I माईंदाळा मारा.
हा जा जा.
आबा सांगा त्याला समजून.
अरे जा तू का कसं?
तुला
याला रिंगणात घेतल्याशिवाय नाही काय
अरे काढू का
100% माराय,
करायचं.
चप्पल? जा जा जा.
100% माराय तुला. सरपंच कशाला वेळ घालवताय, करा गोट्याला फोन फाट देशे.
काय गाड्या महाराज तुम्ही म्हणताय आता करतो तसंच.
अरे चुकीचं केलं राव त्यानं, असं करायला नाही पाहिजे. ऊस तोडायला आहे तसं नाही बाबाच ऊस आहे शेवट.
नाही ना, मग काय चूक केली त्याने.
आम्ही आज
मग
दोघं बाबा आपण काय निर्णय
2 दिवस झाले
हो
त्यांचा.
सांगतोय, पण त्याचा ह्याका कडेला कारखाना बंद होतोय ना.
हॅलो गोट्या,
थांबा आबा थांबा,
हा सरपंच बोलतोय. अरे तुझा ती दोघाचा मिळून ऊस आहे ती रामाने समजा तोडून कारखान्याला चालवलाय. तू इथे येते पहिल्यांदा. आला काय एवढा कशाला रागावतोय लगेच? ये कोयतन कोराडन असलन बा म्हणतोयस तू. इथं या आधी पहिला बघू काय असेल ती, इथं आले आम्ही बघू. भरून न्यायच्या टायमाला तरी आम्ही मिटवा आहे की का बघू, काहीतरी मार्ग काढू त्यातनं. तू मारामारीची भाषा कर नको, तू या आधी इथं ठेव, लवकर ये, वाट बघतोय.
इकडे द्या माझ्याकडे सरपंच, इकडे द्या माझ्याकडे.
बरं हा थांब, काय म्हणते ते महाराज.
हॅलो गोट्या, तुझ्याकडे तलवार बिलवार नसली तर आपल्या घरी आहे, येताना घेऊन ये तलवार.
काय राव महाराज, आपण मिटवायची भाषा करायची का तुम्ही आगीतच तेल वताय म्हणजे भडका करताय वय?
चांगल्यावर सांगितलं की, चांगल्यावर सांगितलं की राव.
हा ती गोट्या आहे घरात तसला शेण आहे का?
असू द्या काय त्याला का आपण त्याला कळ नाही वे रामभावाला तरी ऊस तोडावा कसा आहे.
एक तर हा त्यांनी चूक केली समजे रामभाऊनी.
मग
महाराज तुम्ही इथं गुरसाळ्यातच असं म्हणताय.
लका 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 चुलत्यानं ऊस तोडायला सुरुवात केली काय तरी बाप म्हणत होता ऊसावर ध्यान ठेव. आईच्या गावात. अय अय ऊस बंद करा रे तोडायचा. कोणी सांगितलं तुम्हाला ऊस तोडायला? हो रे. अय अरे तुला सांगतोय की कोणी सांगितलं तुला ऊस तोडाय? अय अरे भास्कर नका ह्यांना लयच मस्ती आली रे.
ए गोट्या, मी सांगितलं ऊस तोडाय.
तुम्ही इकडं
तू कोण सांगणार त्यांना तोडा रे तोडा का?
तुम्हाला पटतंय का? तुम्हाला पटतंय का का मला एवढं सांगा फक्त.
मेन भाव बघून घे. ए, गोट्या.
तुम्हाला सांगितलं ना तुम्हाला सांगितलं सांगितलं ना तुम्हाला?
अजिबात बोलायचं. अजिबात बोलायचं. बाबा ऊस आहे मी तोडणार.
तुम्हाला सांगितलं ना? तुम्हाला सांगितलं ना?
एकामेकाला धरू नका, एकामेकाला धरू नका.
तुम्हाला सांगितलं ना? तुम्हाला सांगितलं ना?
तोडणार.
या माणसाला ती खाली पडले कर.
होय.
ओ ओ ओ ओ ओ
हा. अय, सरपंच, ऊस माझा आहे.
अयो
थोडी तरी अक्कल पाहिजे नका तुम्हाला.
अयो अयो अयो.
कुठ हा नका हराम खरानो, तू पुतणी आहे, तो चुलता आहे. हा तुम्हाला का लाज वाटा पाहिजे थोडी तरी?
अहो लाज वाटाय सकाळ सकाळ सांगितलेलं बापाने मला.
तू थांब आहे सांगितलं होतं काय रामभाऊ?
ऊस माझा आहे, मी तोडणार.
त्याची त्याला निमा द्यायचा आणि त्याला निमा म्हणजे द्यायचा म्हणून
आम्ही मी भाव बघून घेऊ. तू पुतण्याने अडवायची काय गरज आहे?
आव बघून घेऊन तुझ्या बापाची वेळ आहे.
अहो सावकार,
हा
भांडण काय चांगला आहे रे, काय येडापणा करायला लागलाय तुम्ही?
अहो सकाळ सकाळ सांगितलेलं ऊस तोडू नका म्हणून बापाने पण सांगितलेलं आणि बापाने मला पण सांगितलेलं.
अरे ह्या ऊसाचा पैसा सगळा चोरच खाऊन बसतेला, तुम्हाला काय मुद्दा काढा राहायचं का?
अहो त्यांना सांगितलेलं.
सकाळ धरणार राव यांना सांगतोय भांडणं करणार, हे ऊस धर हातात चांगला.
ही बरं आहे गड्या, भांडणं करू नका हे ऊस तर.
महाराज राव काय त्याच्या ही असली बघा, या असली गावात जर असली का नाही 7-8 10 गावाच्या याला घोडाच लागायचा आहे.
आव राव पण पुतण्यानं
अहो चांगलं काय तरी ध्यानात आणणार
हा
नाही नाही बसून मिटवायचं असतं
आहोत नाही बी तुम्ही.
बर का महाराज, तुम्ही ह्यांनाच जवळ केले.
राव, असं नसतं का?
मी असले नाचक बिबा अजिबात सुद्धा घेत नाही.
बरं जाऊ द्या, असू द्या, ती जाऊ द्या महत्वाचं.
वाईट तर थोडा विचार करा की राव तुम्ही.
हे ह्यांचं मिटवायचं बघायचं आपल्याला का वाढवायचं गड्या?
सरपंच, काल तुम्हाला सांगितलं होतं म्या, भावाला पुतण्याला नीटनेटकं सांगा, ऊस तोडणार आहे, खर्च म्या केलाय,
ऐका खर्च केला. ए इकडे ये. सावकार खर्च केलाच का?
हा बोला की.
अहो केलाय, माझ्या बापाने केला, मी नाही केला.
तू केलाय का नाही?
पण
बापाने तरी केलाय का बापाने?
रुपया दिला नाही,
तू का खात्री कर.
अहो किती खोटं बोलताय हो.
अजिबात नाही,
काका, तुम्ही लय खोटं बोलताय.
ए ऐक माझं थोडं,
अजिबात रुपया दिला नाही.
हा
आहे की कोठे लागा तू?
तू एक काम कर आता.
अहो पण म्हाताऱ्याने सांगितलेलं ऊस तोडू नको.
आज पण सरपंच सांगते ते ना, ऐकायचं का नाही तुला?
हो ऐकायचं की.
मग
ऐक बघ इकडे आडेल इथं उभा राहा.
भांडणं काय करताय तुम्ही?
तुझा निमा खर्च रामभाऊ माघारी देऊ दिल, नाही दिला तर मी निमा खर्च मी देतो.
पण सरपंच ऊस माझ्या नावावर जाईल.
हा
अजिबात नाही सरपंच.
हा नाही नाही,
नाही रामभाऊ असं नाही करताय, थोडं तुम्हाला दोन पावलं मागे घ्यावं लागतील.
किती आक्रीत होत आहे नाथाच्या पंढरीत, किती आक्रीत होत आहे मला सांगा.
ते जाय जेवढा ऊस जाईल का नाही जाऊ द्या, गेला तर तुमच्या दोघांच्या नावाने जाऊ द्या.
अरे लय हातात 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 धर.
खर्च कोण देणार?
नको मोठा आहे म्हणून मान
खर्च कोण देणार माझा?
हा खर्च ते देतो म्हणतोय की
ठेवतो या.
अहो पुतण्या, चुलतेच्या अंगावर पुतणी, तू कशावर खर्च देईल? तुम्ही देणार आहे का?
देतो मी देतो. आता का मी सरपंच आहे मिटवाय आलो काय सावकार?
कुठं तरी लगा समजून घ्या की. नाही समजून थोडं तरी घ्या की लगा.
हा
अहो घेणार की सरपंच.
आम्ही सांगतो म्हणजे आम्ही काय गाडाव आहे काय?
ऐका, त्यांनी जर नाही खर्च दिला गोट्या, खर्च समजा द्यावा लागेल तुम्हाला.
हा हो खर्च देतो काय असेल.
समजा म्हणजे काय निमा निमा झाला की खर्च दिला तर ठीक,
हा जी काय खर्च ती सांगते तिने.
अहो पण अजून अर्धा एकर रान आहे, त्यात 10 गुंठ त्यांच्या नाव व्हायचंय, आमच्या नाव व्हायचं या.
नाहीतर
आणि म्हातारा आज गेलं या लग्नाला म्हणून त्यांनी सांगितलं ऊसावर ध्यान ठेवू, चुकून ऊस बीस काय तोडला, पण त्यांनी सांगितलं भांडणं बिंडणं करू नको. पण तरी मी आले आले बघतोय तर सुरुवातच केली इकडं.
बरं ऐक ऐक ए लय ते ह्याची शेडी लांबू नको, बामणाची लांबवल्यासारखी. मिटवायचं काय कुठे तर घेताय का नाही?
हो मीठ नाही नाही तुमच्या पाया पडतो, मिटवा.
जाऊ का मी आहे घरी निघून?
पण हे कसं झालं बघितलं ना?
तुला निमा खर्च झालेला त्यांचा द्यावा लागल तर तुझी तुला पेमेंट मिळेल.
हो देतो काय असं.
काय करू सरपंच, त्याचं म्हातारा आले का नाही त्याच्या म्हाताराला बोलवून घेऊ, त्यांना बोलवून घेऊ आणि समक्ष पाटलाला बोलवून घेऊ, समक्ष आपण बैठक घेऊ.
हा हा हा
तुम्हाला
बरोबर आहे.
ठीक आहे.
निर्णय जमतोय का द्यायला का अशोक नाना?
इकडे यावर तुम्ही निर्णय द्या आता. उठा दे.
हाव हायत की सरपंच येत आहेत, सावकार आहेत इथं.
अरे सचिन महाराज, तुम्ही नका इथं तेल टाकण्याशिवाय ह्यांना महाराजांना कळत नाही.
राव ही पण गावचा आपल्या प्रतिष्ठित नागरिक आहे.
हा ऐक रामभाऊ,
पुढं या असं पुढं.
हा
तुम्ही मेहरबानी करा, आम्ही सांगतो तसं ऐका, उगा येडापणा कर नका, नाहीतर मग आमचा कायदा आमच्याप्रमाणे चालवावं लागेल.
बर कसं?
मग
चालूच राहील.
सरपंच ऊस अर्धा एकर 50,000 रुपये खर्च झालाय, 25,000 रुपये त्यांना द्याव भावानं.
तुम्हाला बी नाही, ह्याला नाही, घाल कुत्र्याला.
आहे का तयारी?
सरपंच काय असेल ते देतो, जेवढा अर्धा अर्धा येतंय ना तेवढं देतो.
हा
अहो व्यवहारात एक चुकतंय सरपंच, आपल्या घरी उसायचं आपण किती खर्च करतो, त्यांनी अर्धा एकराला जर 50,000 खर्च केला असला तर तुम्ही सांगा.
अर्धे एकरात
ऐका, त्यांना कबूल आहे 25,000 ते द्यायला म्हणतोय ना.
हा हा
आपण काय करायचंय त्यांची ती आपली बाग त्याला काय चलतं पत्नी असतील ती आपण नाही सांगत.
नाही दिलं सरपंच तुम्हाला द्यावा लागतील.
हा नाही दिला तर मला पैसे द्यावं लागतील, मी देणार, पण तुला सुट्टी नाही पुन्हा गावात एवढं ध्यानात ठेवून nathach i pandhari.
हो हो देतो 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 देतो. नाही देणार, त्यांचं जेवढं आहे ना, जेवढा खर्च झालाय ना तेवढं देतो.
होय
आणि काय करू सरपंच, आता ऊस गेला ही बापाच्या रान नावा आहे, ही आपलं दोघांच्या नावा करून घेऊ.
हा आलेल्या पैशात घ्या करून ती.
हा घेऊ करून.
अहो सावकार सकाळी सांगितलेलं ह्यांना तरी ऐकलं नाही, मग काय करायचं?
समजून घ्यायचं असतं का इडिया. अरे किती केला बापासारखा चुलताय तुझा त्यो.
हा चुलत्याच्या अंगावर येतोय म्हणजे.
आणि तुला का भांडणं करतो तू? आता कळीच झालाय का तुला थोडं तरी कळायला पाहिजे.
हा अरे हाने आजू हानीन
हाय चुकलं,
ए,
काय नका रामभाऊ नका.
बापाच्या बापाप्रमाणे आहे मी.
हा म्हणून
हा
हा हा
तुमचं कर्तव्य आणायचं, पण तुला का हातात हत्यार गेलं मग ऊस गेलं मग सोपं नाही, ते बरोबर दिसत नाही रे.
रामभाऊ,
नाही चुकलं माझं बरं का, त्यांची माफी मागतो
हा ही गोष्ट. हा
सगळ्यांच्या पुढं, सगळ्यांच्या तुमची माफी मागतो, चुकलं
होय
अरे हा
माझ्याकडून.
नाही,
पाटाने गाव टाकतोय ना, मग माफी मागतोच काय आता?
बरं झालं का?
हा
लेकरू मांडी हागलं मग काय मांडी कापून टाकायची का?
रामभाऊ असू द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
झाली ना चूक ती का कबूल करतो का नाही?
तो म्हणते का तुमचा खर्च द्यायला तयार आहे तो, आणि काय करा निम ऊस लावा आणि त्याची त्याला पेमेंट द्या आणि सरळ आपलं 10-10 गुंठ नवणी करून घ्या.
हा करून घ्या, कुठं तरी मिटलं पाहिजे हो.
काय
हो हो.
कुठं येडापणा करून तुम्ही असं केलं काय उपयोगाचं आहे सांगा की.
चालतंय, टाकू मिटवून,
हा मिटवून हा असं काय तुम्ही सांगा.
चालतंय. आम्ही परत तुमच्या वाटणे कसे करायचे, निम निम कसं करायचं ती करून देतो
हा
नाहीतर पुन्हा दिव्यात तेल ओतू नका म्हणजे झालं.
तुम्हाला, कशाला वाद घालीत नाही. नाही नाही नाही, आम्ही तेसलेतलं नाही,
काय आम्ही तेल वाटायला आलो
नाही ना,
कशाला तेल वताय कोण
हे सचिन
ही तेल वाटणारा वेगळाच.
मोकळाय. हो का ही
हे
एक जण ऊस आणून देतोय.
भांडणापेक्षा जर ऊसाला चांगलं खायला घातला असतं.
हा हा
येऊ
हो तिकडे
हो का ऊस काय आहे सांगा बरं, कसं ऊस पाहिजे? हो का ऊस
म्हणजे आमची भांडणं चुलत्या
अहो
काय
पुतण्याची जास्त होते असं वाटतंय का तुम्हाला?
आहे का
खरं सांगू का सरपंच,
हा
ऊसाला खायला घातला तर ऊस आला असता का?
काय झालता भांडणाचा एवढा विषय नव्हता, पण ही महाराज आलं ते म्हणलं लगा तुझा लय कमीपणा येतोय, म्हणून मी चुकीनं झाली गोष्ट माझ्या हातात,
जाऊ द्या असं.
झाले ना
दुसऱ्याचं ऐकताना नेहमी चांगलं घ्यायचं, वाईट त्याच्याकडून घ्यायचं नाही.
चुकलं माझ्याकडून,
हा
अरे गोट्या, तुला कळलं पाहिजे होतं बाप काय चुलता काय. हा दुसऱ्याच्या भवानी पाणी कशाला पितो तो?
मग काय तुला कळायला पाहिजे ना का?
हा कळायला पाहिजे तुला.
चुकलं माझं, मला माफ करा.
हा
हा बा ऊसाचं बियाणं कुठलं आहे?
हो
हा राहू दे.
ही बियाणं तू आता कशाला काढतोय बियाणं?
हा चला.
हा चला, अजिबात नाही.
आहे ना. काय झालं बियाणं कुठलं होतं
हा.
हा.
काय ते अवघड काम आहे इकडे.
हे बरं का अध्यक्ष, ही सुतार गाड्या बोलवाय नको बरं का, सुतार भांडणं लावतोय.
आता तुम्हाला कळलं गावात जी होत ही.
हा.